नमस्कार विद्यार्थ्यांनो, स्वागत आहे तुमचं sapna's home schooling या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आपण इयत्ता 7वीचा तिसरा धडा भरती ओहोटी जो की भूगोलाचा आहे त्याचा स्वाध्याय आपण बघतोय. त्याचा पहिला प्रश्न आहे, जोड्या लावून साखळी बनवा. अ गट, ब गट आणि क गट. तर लाटा, वारा, वस्तू बाहेरच्या दिशेने फेकली जाते. केंद्रस्थानी प्रेरणा पृथ्वीचे परिवलन, वस्तू बाहेरच्या दिशेने फेकली जाते. गुरुत्वीय बल चंद्र, सूर्य व पृथ्वीच्या मध्याच्या दिशेने कार्य करतात. उधाणाची भरती अमावस्या सर्वात मोठी भरती त्या दिवशी असते. भांगाची भरती अष्टमी, चंद्र सूर्य यांच्या प्रेरणा वेगळ्या दिशेने कार्य करतात. भौगोलिक कारणे लिहा. 1. भरती ओहोटी व सूर्यापेक्षा चंद्राला जास्त परिणाम होतो. उत्तर, सूर्यापेक्षा चंद्र पृथ्वीच्या अधिक जवळ आहे, त्यामुळे भरती ओहोटीच्या बाबतीत चंद्राचे गुरुत्वाकर्षण बल सूर्याच्या गुरुत्वाकर्षण बलापेक्षा जास्त परिणामकारकरित्या कार्य करते. म्हणून भरती ओहोटीवर सूर्यापेक्षा चंद्राचा जास्त परिणाम होतो. दुसरा प्रश्न आहे, काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेश खाजनाचा किंवा दलदलीचा बनतो. उत्तर, काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेशात भरतीमुळे सागराचे पाणी येते. 2. त्यामुळे सखल भागात काही प्रमाणात समुद्राच्या पाण्याचे व वाळूचे संचयन होऊन जाते. अशा भागात तीव्राची वने वाढतात. अशा भागात किनारी भागातील जैवविविधता विकसित होऊन तिचे जतन होते. त्यामुळे काही ठिकाणी किनाऱ्याजवळील सखल प्रदेश व खाजनाचा किंवा दलदलीचा बनतो. तिसरा प्रश्न आहे, ओहोटीच्या ठिकाणाच्या विरुद्ध रेखावृत्तावर देखील ओहोटी येते. उत्तर, जेव्हा एखाद्या रेखावृत्तावरील विशिष्ट ठिकाणी चंद्र समोर येतो तेव्हा त्या ठिकाणी चंद्राच्या गुरुत्वाकर्षण बलाचा प्रभाव हा किरणोत्सारी बलाच्या मानाने अधिक असतो. त्यामुळे तेथे चंद्राच्या दिशेने पाणी खेचले जाते व तेथे भरती येते. भरतीमुळे या रेखावृत्ताशी काटकोनात असलेल्या समोरासमोरील दोन रेखावृत्तावरील पाणी ओसरते व त्याच वेळी तेथे ओहोटी येते. अशा प्रकारे ओहोटीच्या ठिकाणाच्या विरुद्ध रेखावृत्तावर देखील ओहोटी येते. थोडक्यात उत्तर लिहायची आहेत. प्रश्न आहे, जर सकाळी 7 वाजता भरती आली तर त्या दिवसातील पुढील ओहोटी व भरतीच्या वेळा कोणत्या ते लिहा. उत्तर, जर सकाळी 7 वाजता भरती आली तर त्या दिवसातील पुढील ओहोटीची वेळ ही साधारणपणे दुपारी 1 वाजून 12 मिनिटे व त्यापुढील भरतीची वेळ साधारण संध्याकाळी 7 वाजून 25 मिनिटे अशी असेल. 2. ज्यावेळी मुंबई 73 अंश पूर्व रेखावृत्त येथे गुरुवारी दुपारी 1 वाजता भरती असेल त्यावेळी दुसऱ्या कोणत्या रेखावृत्तावर भरती असेल ते सकारण लिहायचे. उत्तर लिहा, ज्यावेळी मुंबई 73 अंश पूर्व रेखावृत्त येथे गुरुवारी दुपारी 1 वाजता भरती असेल त्यावेळी 107 अंश पश्चिम रेखावृत्तावर भरती असेल, कारण पृथ्वीवरच्या ठिकाणी भरती ओहोटी येते त्याच्या विरुद्ध ठिकाणीही त्याचवेळी अनुक्रमे भरती किंवा ओहोटी येते. 73 अंश पूर्व रेखावृत्त याच्या विरुद्ध बाजूला 107 अंश पश्चिम रेखावृत्त आहे.
प्रश्न तिसरा, लाटा निर्मितीची कारणे स्पष्ट करा. बऱ्याचदा हा प्रश्न परीक्षेला येतो. उत्तर, लाटेच्या निर्मितीचे मुख्य कारण वारा आहे. 2, सागर तळाशी भूकंप झाल्यासही लाटा निर्माण होतात. 3, ज्वालामुखीचा उद्रेक हे देखील लाटा निर्माण होण्याचे कारण आहे. पुढील बाबींचा भरती ओहोटीशी कसा संबंध असेल ते लिहायचे. 1, पोहणे. भरती ओहोटीच्या वेळा माहिती करून घेऊन पोहण्यास जाणे योग्य ठरते. भरतीच्या त्याचप्रमाणे ओहोटीच्या काळातही समुद्रात खूप आत जाऊन पोहणे धोकादायक असते. सर्वसाधारणपणे भरतीच्या वेळी समुद्र किनाऱ्याजवळच्या भागात पोहणे योग्य ठरते. 2, जहाज चालवणे. भरतीच्या वेळी जहाज समुद्र किनाऱ्यावरून सागर तळात नेणे व सागरातून समुद्र किनाऱ्यावर लावणे अधिक सोपे असते. त्यामुळे भरतीच्या वेळेचा अभ्यास करून जहाज बंदरात आणता येते. 3, मासेमारी. भरतीच्या पाण्याबरोबर मोठ्या प्रमाणात मासे समुद्रकिनारी भागात व खाडीच्या भागात येतात. त्यामुळे भरतीच्या वेळी मोठ्या प्रमाणात मासेमारी केली जाते. 4, मीठ निर्मिती. मोठ्या प्रमाणावर समुद्राचे पाणी किनाऱ्याजवळच्या भागात येते, त्यामुळे भरतीचे पाणी मोठ्या प्रमाणावर मिठागरात साठवून त्या पाण्यापासून मीठ तयार केले जाते. 5, सागरी किनारी सहलीला जाणे. भरती ओहोटीच्या वेळेचा अंदाज नीट न आल्यास समुद्रात पोहण्यासाठी गेलेल्या व्यक्तीचा अपघात होऊ शकतो. प्रश्न पाचवा आहे, भांगाची भरती ओहोटी या आकृतीत 3.8चे निरीक्षण करा व खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. प्रश्न आहे, आकृती कोणत्या स्थितीची आहे? आकृती अष्टमी या स्थितीची आहे. 2, चंद्र, सूर्य व पृथ्वी यांची सापेक्ष स्थिती कशी आहे? चंद्र, पृथ्वी व सूर्य यांच्या संदर्भात काटकोनात आहे. 3, या स्थितीचा भरती ओहोटीवर नेमका कसा परिणाम होईल? तर या स्थितीमुळे सरासरीपेक्षा लहान भरती व सरासरीपेक्षा लहान ओहोटी निर्माण होईल. प्रश्न सहावा आहे, फरक स्पष्ट करा. भरती व ओहोटी हाही प्रश्न बऱ्याचदा परीक्षेला येतो, लक्ष देऊन पहा. भरती पहिला मुद्दा, सागर जलाच्या पातळीवर होणारी वाढ म्हणजे भरती. सागर जलाच्या पातळीत होणारी घट म्हणजे ओहोटी. भरतीच्या वेळी समुद्राचे पाणी किनाऱ्याच्या खूप जवळ येते. ओहोटीच्या वेळी समुद्राचे पाणी किनाऱ्यापासून आत दूरपर्यंत जाते. लाट व सुनामी लाट. लाट म्हणजे वाऱ्याकडून मिळणाऱ्या शक्तीने सागराचे पाणी गतिमान होऊन लाट निर्माण होते. सुनामी, सागर तळाशी झालेला भूकंप व ज्वालामुखीमुळे सुनामी लाट निर्माण होते. लाट विनाशकारी नसते, पण सुनामी लाट विनाशकारी असते. प्रश्न सातवा आहे, भरती ओहोटीचे चांगले व वाईट परिणाम कोणते ते लिहा. भरती ओहोटीचे चांगले परिणाम. भरती ओहोटीचे चांगले वाईट परिणाम बघा. 1, परतीच्या पाण्याबरोबर मासे खाडीत येतात, त्याचा फायदा मासेमारीसाठी होतो. 2, भरती ओहोटीमुळे पाण्यातील कचऱ्याचा निचरा होतो व समुद्रकिनारा स्वच्छ राहतो. 3, भरती ओहोटीमुळे बंदरे गाळाने भरत नाहीत. भरतीच्या वेळी जहाजे बंदरात आणता येतात. 4, भरतीचे पाणी मिठागरात साठवून त्या पाण्यापासून मीठ तयार केले जाते. भरती ओहोटीच्या प्रक्रियेमुळे वीज निर्माण करता येते. 6, भरती ओहोटीमुळे तीव्राची वने व किनारी भागातील जैवविविधता इत्यादी विकास व जतन होतो. प्रश्न सातवा, आपण भरती ओहोटीचे वाईट परिणाम बघूयात. आपण भरती ओहोटीच्या वेळेचा अंदाज न आल्यास समुद्रात होणार गेलेल्या व्यक्तीचा अपघात होऊ शकतो. मासे पकडण्यासाठी गेलेल्या कोळ्यांच्या जहाजांना देखील अपघात होऊ शकतो. तर इथेच आपला व्हिडिओ संपलाय. धन्यवाद विद्यार्थ्यांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.